गाईज, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. गाईज, मी तुम्हाला बऱ्याच दिवसांनी एक व्हिडिओ घेऊन येत आहे. कर्जत पनवेल रेल्वेची व्हिडिओ असणार आहे मित्रांनो. पाहू शकता, मी आता इथे पोईंजे गावाजवळ आहे. गाईज, चिखले गावापासून 8-9 किलोमीटरवर अंतरावर आहे. तर गाईज, इथे पाहू शकता, इथला जो काम कसा पद्धतीने केलेला आहे ते तुम्हाला मी दाखवत आहे. गाईज, इथे ड्रेन वगैरे बनवून झालेलं आहे आणि इथे रोलिंगसुद्धा चालू आहे. आणि आम्ही इथे आलेलो आहोत टेस्टिंगसाठी. गाईज, गाडीच पाहू शकता माझी, कॅम्पर तुम्ही पाहू शकता, महिंद्रा कॅम्पर. आम्ही टेस्टिंग करण्यासाठी आलेलो आहोत इथे. बऱ्याच दिवसांनी इथे आम्ही टेस्टिंग करण्यासाठी आलेलो आहोत. गाईज, फायनली ते सामान काढत आहे. पाहू शकता, टेस्टिंगचं सामान घेऊन आलेलो आहोत.
पाणी मारणार बेडला.
ते घेतलेलं आहे, लेबर आहे आमचा. गाईज,
इधर ही मार. एक ही ट्रेल है.
रोलरसुद्धा चालू आहे, पाहू शकता गाईज. एका बाजूला तुम्ही पाहू शकता, ड्रेनचं काम चालू केलेलं आहे. खूप सारा काम शिल्लक इथे आहे. अजूनपर्यंत इथलं काम कंप्लीट झालेलं नाही. मी सांगतो ना तुम्हाला, 10% काम इथे खूप शिल्लक राहिलेलं आहे गाईज. पूर्ण भरावाचं काम जो आहे तो झालेला आहे. ते ड्रेनचा जो शिल्लक काम होता तो इथे चालू आहे.
वीडियो बना रहा है क्या साहब?
है?
वीडियो बना रहे हैं।
वीडियो दिखाने का है साहब को, कितना काम पेंडिंग है. और कितना बाकी है ऐसा ड्रेन?
क्या करने के?
कितना किलोमीटर रहेगा?
ये बोला 700-800 मीटर, लेकिन इधर अभी केबल आ गया इसलिए नहीं, इसका केबल इसलिए आगे खुदाई नहीं कर रहा।
इतना ही बचा है?
इधर भी है, लेकिन पता नहीं बोल रहे बिल्डिंग में अभी।
बहुत काम पेंडिंग है लेकिन.
हाँ, वो ब्रिज से लेकर यहाँ से इस साइड में पूरा बाकी है।
गाईस, ड्रेनचा काम आपला शिल्लक राहिलेला आहे गाईस. आणि बाकीचा जो काम आहे तो तुम्ही पाहू शकता, टाकून झालेला आहे सर्व ब्लास्ट वगैरे.
2 महिन्यानंतर इथे मी आलेलो आहे गाईज आणि इथे काय कायापलट करून ठेवलेलं आहे. मागील व्हिडिओमध्ये मी इथे तुम्हाला JCBची व्हिडिओ दाखवलेली होती. JCBने इथे माती काढून टेस्टिंग केली होती. पूर्ण कॉन्क्रीटचे ड्रेन बनवलेले आहेत. इथे पाहू शकता, हा मटेरियल आहे. आणि हा गाईज ब्रिज, याला बनवण्यासाठी मला 3-4 महिने गेलेले असणार मला तर वाटते, कारण की ते आम्हाला कॉन्क्रीटचे क्यूब भरायला यावं लागत होते. 3-4 महिने हा ब्रिज बांधण्यासाठी गेला मित्रांनो. कारण कोणतरी आतमध्ये आहे असा आवाज येतोय. भेटूया नंतर दुसऱ्या पार्टमध्ये मित्रांनो.